Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सगळ्यात मोठा भाजपचा डाव आहे राष्ट्रवादीला पुणे, Pimpari Chinchwad आणि जिल्ह्यातून हद्दपार करायचं.
त्यामुळे ह्या याच्यामध्ये संख्याबळ भाजपचं निश्चितपणे घटणार आहे, पण सत्ता
प्रत्यक्षात सतरा ते बावीस भाजपच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. प्रत्येक प्रकरणामध्ये तीस ते चाळीस टक्के भ्रष्टाचार झालाय. साधी साधी उदाहरणं सांगतो तुम्हाला.
जे कुत्र्यांच्या नसबंदीचं काम देण्यात आलेलं होतं, पण कागदावरतीच ऑपरेशन केल्यानंतर प्रत्येक
शहरामध्ये गेली सहा वर्ष झालं दिवसाआड पाणी पुरवठा आहे. शहराला स्वच्छ पाणी मिळत नाहीये. लोकांना वाहतूक कोंडीचा त्रास होतोय, प्रचंड त्रास होतोय. लोकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे.
महापालिका निवडणूक जेवढी लांबत गेली तेवढे हे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की निवडणूक यंत्रामध्येच काहीतरी गडबड आहे अशा प्रकारचं डोक्यामध्ये खूळ घेऊन, म्हणजे कदाचित ते सत्यही असेल, पण ते खूळ डोक्यामध्ये घेऊन कायमस्वरूपी पराभूत मनोवृत्तीने हे लोक वागत राहील.
पक्षांतराचा फायदा तर फक्त भाजपला होऊ शकतो असं मला म्हणायचं आहे. कारण राष्ट्रवादीकडे जाणारे किती पण निवडून येतील याची त्यांना शाश्वती नाही, त्यामुळे ते राष्ट्रवादीकडे जातात आणि भाजपमधनं तिकीट कट होतंय.
महानगरपालिकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येक पक्ष जो आहे तो आपल्या तयारीला लागलेला आहे. परंतु दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीची सत्ता उलथवून भाजप पिंपरी चिंचवडमध्ये खरं तर आलेला आहे. परंतु या भाजपनं गेल्या पाच वर्षात नेमकं काय केलं आहे आणि यानंतर म्हणजे सत्ता आल्यानंतर कुठल्या मुद्द्यावर ते निवडून येऊ शकतात आणि त्याचबरोबर त्यांनी कुठला कुठला भ्रष्टाचार केला आहे याबाबत जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत Pimpari Chinchwad शहरातील ज्येष्ठ पत्रकार आहेत. खरं तर दोन हजार सतरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती कुठलंच कर्ज नव्हतं, परंतु आता कर्ज झाले.
महापालिकेवरती निश्चितपणे कर्ज झालेले आहे. भाजपने भाजपची कारकीर्द असताना म्हणजे सत्ता असताना तर भ्रष्टाचार झालाच, पण त्यानंतर प्रशासकीय काळामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला. भाजपच्या काळातली उदाहरणं द्यायची झाली तर स्मार्ट सिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, चुकीची कामं झाली, मोठे रस्ते छोटे करून पदपथ रुंद करण्यात आले. त्याच्या विरोधात प्राधिकरणातले नागरिक, राजकीय सोडा पण नागरिक रस्त्यावरती आलेले आहेत. त्याच्यानंतर कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. त्याच्यामुळे आज भाजपच्याच आमदाराला विधिमंडळामध्ये सांगण्याची वेळ आली आहे की जे श्वानप्रेमी आहेत त्यांच्या घरात कुत्री सोडा, पण ह्याला जबाबदार कोण? कुत्र्यांची वा जी वाढ झाली किंवा जे नियंत्रित व्हायला हवी ती संख्या ती झालीच नाही, त्याला ते जबाबदार आहेत स्वतः. मग त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे.
नाही, परंतु आता ते स्वतः जबाबदार असताना दुसरीकडे म्हणतायत की त्याची संख्या वाढली आहे.
बरोबर आहे. भाजपच्याच एका पदाधिकाऱ्याला, तत्कालीन पदाधिकाऱ्याला कुत्र्यांच्या नसबंदीचं काम देण्यात आलेलं होतं, पण कागदावरतीच ऑपरेशन केल्यानंतर प्रत्यक्षात श्वानांची संख्या नियंत्रित कशी होणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. त्याच्यामध्ये घोटाळा झाला. शेखर सिंग यांच्या काळामध्ये सुद्धा अनेक चुकीची कामं झाली, तरी पण ते दबले नाहीत, कारण भोसरीचा त्यांना पाठिंबा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी विरोधकांना पण दाद दिली नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी इथे झोपलेली होती, विरोधक म्हणून ते खचलेले होते. सगळे सगळे राष्ट्रीय नेते महाविकास याचे जे आहेत राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काम करणारे, प्रत्येकजण मशीनमध्ये घोटाळे, मशीनमध्ये घोटाळे, त्याच्यामुळे ते सांगून सांगून खालचे स्थानिक नेते सुद्धा खचलेत आणि आता भाजपशिवाय तरणोपाय नाही, आता भाजपच येणार म्हणून सगळे भाजपच्या रांगेत उभे राहिलेत. सगळ्यांना नगरसेवक व्हायचंय, बाकी तत्व आणि कशाशीच काही घेणं नाही अशी परिस्थिती आहे.
नाही, आता हे सगळं होत असताना राष्ट्रवादी कुठं कमी पडली किंवा इतर पक्ष कुठं कमी पडले पिंपरी चिंचवडमध्ये?
राष्ट्रवादी कमी पडली म्हणजे राष्ट्रवादी झिरो आहे. या महापालिकेमध्ये सतरा ते बावीस भाजपने जो भ्रष्टाचार केला त्या संदर्भामध्ये राष्ट्रवादीने फक्त एक मोर्चा काढले तर आठवतो मला अजित गव्हाणेच्या काळामध्ये, त्याच्यानंतर पुढं काहीच नाही केलं. म्हणजे दोन हजार बावीसला मुदत संपते, निवडणुका लागल्या आहेत, निवडणुका येणार होत्या म्हणून त्यांनी मोर्चा काढला होता. प्रत्यक्षात सतरा ते बावीस भाजपच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. प्रत्येक प्रकरणामध्ये तीस ते चाळीस टक्के भ्रष्टाचार झाला आहे. साधी साधी उदाहरणं सांगतो तुम्हाला. जे टेंडर चिंचवडला तीस टक्के बिलो असायचं तेच टेंडर भोसरीला तीस टक्के अभाव असतं. <clears throat> या शहरामध्ये तीनही नद्यांचं प्रदूषण आहे. तीन नद्यांच्या प्रदूषणामध्ये त्याचं कारण काय बेसिक, या शहरामध्ये S T P sewerage treatment plant हे जे आहेत सव्वीस आहेत. सव्वीस सेवर ट्रीटमेंट प्लांट एका आमदारांच्या पी एकडं चालवायला दिलेत, त्याला चाळीस बेचाळीस कोटी रुपये दरवर्षी खर्च होतो. जे प्रत्यक्षामध्ये ते ट्रीट होतच नाही पाणी, तसंच पाणी नदीत सोडलं जातं, म्हणून नद्यांचं प्रदूषण आहे. आणि महापालिका रोबाबाने सांगते की आम्ही या शहरातल्या सांडपाण्यावरती ऐंशी टक्के प्रक्रिया करतो, सगळा खोटेपणा आहे. पर्यावरणवादी शहरातल्या चाळीस एन जी ओ या संदर्भामध्ये रस्त्यावर आल्या, बोलल्या, यांनी पर्याय त्याच्यावरती पर्याय काढला. तीनही नद्यांचा सुधार प्रकल्प साडेपाच हजार कोटी महापालिकेला कर्जबाजारी करायचं काम, दोनशे कोटी खर्च करून तिकडं मुळा नदीवर काम सुरू केलं. सगळ्यांनी तो हाणून पाडला प्रकल्प, कारण तिथं हजारो झाडं तिने तोडली. पवना नदीसाठी तोच प्रकार. इंद्रायणीमध्ये आता सुद्धा त्यांनी जवळजवळ पंधराशे कोटीचा प्रकल्प मंजूर केला आहे राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महापालिका. महापालिका त्याच्यामध्ये अक्षरशः नागावली गेलेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक सांगतो, या शहरातले महापालिकेच्या दृष्टीने निवडणुकीत प्रचाराचे सगळ्यात ठळक मुद्दे आता जे आहेत ना, S R A, D P, T P, कुदळवड्याची कारवाई, ही जी प्रकरणं आहेत ही प्रकरणं चव्हाट्यावर यायला पाहिजे. ह्याच्यावरती राष्ट्रवादीने चर्चा घडवून आणली पाहिजे वार्डा वार्डात, घराघरातून.
नाही, परंतु कमी पडती राष्ट्रवादी महाविकास आघाडी असेल.
शंभर टक्के राष्ट्रवादी एस आर एमध्ये का कमी पडते? एस आर एच्या प्रकल्पामध्ये प्रचंड मोठे फ्रॉड आहेत.
त्याचं कारण असं आहे की सगळे त्याच्यामध्ये भागीदार आहेत, राष्ट्रवादीचे भागीदार आहेत, भाजपचे आहेत, शिवसेनेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, सगळे भागीदार आहेत. म्हणून त्या विषयावर कोणी बोलत नाही, म्हणून तो प्रचाराचा मुद्दा होत नाही. पण ह्या एस आर एमध्ये हजारो झोपडीधारक अपात्र दाखवून त्यांना त्याच्यातून बाद केलेला आहे. हा सगळ्यात मोठा अन्याय आहे. ते रस्त्यावर आले तर फार मोठा गोंधळ होऊ शकतो. डी पी प्लॅनचा तसाच मुद्दा आहे. डी पी प्लॅन या शहराच्या पुढच्या पंचवीस वर्षाचं फ्युचर त्याच्यामध्ये आहे. जो विकास आराखडा तद्दन खोटा आहे. ज्या विजय शेंडेंनी तो डी पी प्लॅन तयार केला त्यांचा डी पी प्लॅन महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी कपाटात ठेवला. दुसऱ्या जुन्या डी पीमध्ये फेर दुरुस्ती करून त्याच्यातली आरक्षणं बदलून बिल्डरची आरक्षणं सगळी वगळली, शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आरक्षणं टाकलीत, नदीच्या पूररेषा बदलल्या, रस्ते बदलले. हा इतका मोठा फ्रॉड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठं कलेक्शन जवळपास हजार एक कोटी रुपये त्याच्यामध्ये फ्रॉड केलेला आहे. त्याच्यावरती चर्चा घडून यायला पाहिजे. त्या डी पीवरती मंथन केलं, जागृती केली, पन्नास हजार हरकती आल्या, अजूनपर्यंत त्याच्यावरती सुनावणी घ्यायला तयार नाही. का जर त्या सुनावणी घेतली तो विषय जर चर्चेत राहिला वर्तमानपत्रातून तर भाजपला त्याचा फार मोठा फटका बसू शकतो. भाजपच्या दोन्ही आमदार, दोन्ही नाही चारही आमदारांना त्याचा झटका बसू शकतो. म्हणून D P, T P, town planning, कुदळवाडीमधला town प्लॅनिंगचा जो प्रोजेक्ट होता तो हाणून पाडला. कुदळवाडी साडेचार हजार अतिक्रमण काढली, नऊ साडेनऊशे एकर जमीन रिकामी केली. कशासाठी केली? बांगलादेशावर कारवाई. कुठली बांगलादेशी? एकही बांगलादेशी सापडला नाही तिथे. बाराशे लघुउद्योजक त्याच्यामध्ये झोपले, त्यांचे C N C, V N C machine कोट्यवधी रुपयांच्या त्या मेल्या, ते कर्जबाजारी झाले. तिथला जो स्थानिक भूमिपुत्र होता, सगळे यादव जाधव सगळे कंपनी, त्यांना दरमहा पाच एक कोटी रुपये भाडं मिळायचं, टेम्पोचं भाडं मिळायचं, एक लाख रोजगार गेला तिथला.
नाही, आता ही कारवाई करून भाजपला काय मिळणार?
भाजपच्या दृष्टीने हा मोठा मुद्दा आहे. कोणाला काहीच नाही. भाज ह्याच्या मागे सगळ्यात मोठं अर्थकारण आहे. हिंदू मुस्लिम वगैरे दाखवायचा प्रयत्न केला, हिंदू मुस्लिम वगैरे काही नाही आहे कुदळवाडीच्या कारवाईचं. कुदळवाडीच्या कारवाईमध्ये निव्वळ साडेनऊशे एकर जमीन रिकामी करून त्याच्यावरती गुजरातच्या एका मोठा बिल्डरचा मोठा डोळा आहे आणि हे सांगतात तिथं I T park. आता नऊ महिने होत आले, फेब्रुवारी नऊला कारवाई सुरू केली होती, चौदाला संपली, आतापर्यंत काहीच झालं नाही. सगळी जमीन तिथं देवस्थानची जमीन आहे ती सुद्धा लाटली, एम I D सीच्या आरक्षणातल्या जमिनी आहेत त्यासुद्धा लाटल्या, प्राधिकरणाच्या आरक्षणातल्या जमिनी आहेत त्यासुद्धा लाटल्या. मी तलाट्यांकडून सगळं रेकॉर्ड घेतलं, देवस्थानची किती, प्राधिकरणाची किती, महापालिकेच्या आरक्षणातली किती, ह्या सगळ्या जमिनीचा हिशोब कोण देणार? भाजपला या संदर्भात राष्ट्रवादीने जा विचारायला पाहिजे होते. कुदळवाडीची कारवाई कशासाठी केली? मुस्लिमांना टार्गेट म्हणून तुम्ही केलं, कुठे त्याच्यामध्ये काय केलं? काय नाही, निष्पन्न काय झालं? उत्तर काहीच नाही आहे. एस आर एचा तोच प्रोजेक्ट आहे. एस आर एमधला जो खोटेपणा आहे त्याच्या संदर्भात राष्ट्रवादीने जा विचारायला पाहिजे, विचारत नाही. डी पीमधला खोटेपणा आहे त्याच्यावरती राष्ट्रवादीने तुटून पडले पाहिजे. भ्रष्टाचार, अरे भामा आसखेडच्या जॅकवेल प्रकरणामध्ये तीस कोटी रुपये जादा दराची निविदा दिली गेली, कोणीच काय बोललं नाही, कोर्टात प्रकरण गेलं.
ते सिद्ध झाले आणि हे सांगतात, भाजपवाले सांगतात की भ्रष्टाचार सिद्ध झाला तरच आम्ही मान्य करू, तरच त्याला उत्तर देऊ. अरे दिवसा ढवळ्या दिसतंय ना, महापालिकेमध्ये सध्या टॅक्सची नोंदणी करायची झाली तर दोन दोन तीन तीन हजार रुपये दिल्याशिवाय नोंदणी होत नाही. महापालिकेतलं प्रचंड करप्शन वाढलेलं आहे. प्रत्येक प्रभाग कार्यालयामधून बनावट कामांची गेल्या चार वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. बोलायला पाहिजे राष्ट्रवादींनी, ते बोलत नाही, त्याच्यामुळे अडचण आहे सगळी.
नाही, परंतु या सगळ्या भ्रष्टाचाराचा भाजपला फटका बसेल आता महानगरपालिकेमध्ये.
या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये गेल्या म्हणजे दोन हजार बावीसला निवडणूक होणं अपेक्षित होतं, पण ती झाली नाही. ती पाच वर्ष विरोधकांनी वाया घालवली आणि त्याच्यानंतर सुद्धा महापालिका निवडणूक जेवढी लांबत गेली तेवढे हे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की निवडणूक यंत्रामध्येच काहीतरी गडबड आहे अशा प्रकारचं डोक्यामध्ये खूळ घेऊन, म्हणजे कदाचित ते सत्यही असेल, पण ते खूळ डोक्यामध्ये घेऊन कायमस्वरूपी पराभूत मनोवृत्तीने हे लोक वागत राहिले आणि म्हणून आज निवडणुकीच्या सुमारास धावपळ करण्याची वेळ महाविकास आघाडीवरती आलेली आहे. परवा आपण पाहिलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांनी अजितदादांना पुण्यात जाऊन साकडं घातलं की तुम्ही आमच्यासोबत या. ही परिस्थिती का निर्माण झाली? महाविकास आघाडीने गेल्या पाच ती पाच वर्ष आणि पुढची जे निवडणुका लांबलेला कालावधी, या कालावधीमध्ये भाजपच्या विरोधामध्ये सातत्याने आंदोलनं केली असती, त्यांच्या भ्रष्टाचाराचा बुरखा जर फाडला असता तर आज ऐनवेळेस धावपळ करण्याची वेळ आली असती आली नसती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की याच्यातले बरेच जण पराभूत मनोवृत्तीमुळे भाजपच्या वाटेवरती आहेत. खुद्द शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जी उमेदवारी ज्यांना मिळाली होती संजोग वाघेरे, त्यांच्या पत्नी स्थायी समितीच्या माजी सभापती उषाताई वाघेरे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवडणूक लढवू इच्छितात अजितदादाच्या वतीने. त्यांच्या मुलाने ऋषिकेश वाघेरेने भाजपकडे उमेदवारी मागितल्याचं कळतंय. परत काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहेत कैलास कदम यांचे बंधू सद्गुरू कदम यांनी भाजपकडे उमेदवारी मागितली. त्याची कारणंही तशीच आहेत की म्हणजे यांच्यात चुका आहेत असं नव्हे, राज्य या तिन्ही पक्षाच्या राज्य नेतृत्वाने यांना कुठलीही ताकद दिलेली नाही. Sharad pawar तरी कधीतरी इथे येतात. उद्धव ठाकरे महापालिका विधानसभा निवडणूक झाल्यानंतर किती वेळा पिंपरी चिंचवडमध्ये आले किंवा काँग्रेसचे प्र प्रदेशाध्यक्ष जे झालेत हर्षवर्धन सपकाळ यांनी पिंपरी चिंचवडमध्ये किती लक्ष घातलं. त्यामुळे सद्गुरू नानांसारखा एक चांगला माणूस की ज्याचा अर्ज मागच्या वेळेस खरं तर बाद केला महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, ते प्रकरणही कोर्टात तसंच राहिलं. त्या विषयावरही काँग्रेसने खरं तर राज्यभरात रान पेटवायला हवं होतं, कारण ती दोन स्ट्रॉंग पॅनेल होती, एक सचिन साठेंचं पॅनेल आणि इथे सद्गुरू कदम यांचं पॅनेल. पण अर्जच बाद केला, अर्जावरती सही केलेली नाही हे कारण दाखवलं. आता निवडणूक अधिकाऱ्याच्या समोर सही करू शकले असते, पण त्या मुद्द्यावरती ते प्रकरण न्यायालयात गेलं. काय व्हायचं असेल ते न्यायालय, मग तुम्ही ताकदच देत नाही इथल्या ह्यांना. आणि दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा इथल्या कोणाला तरी विधान परिषदेवरती घेणं किंवा भाजप ज्या पद्धतीने करते किंवा महामंडळावरती त्यांच्या नियुक्त्या करणं, त्यांना ताकद देणं, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकला असतात. आता तुम्ही अधिकारवाणीने त्यांना बोलूच शकत नाही. त्याच्यामुळे ह्या लोकांची पळापळ चालली. दुसरी गोष्ट, पराभूत मनोवृत्ती आहे. ह्यांच्याच घरातले लोक यांच्या संपर्कामध्ये, भाजपच्या संपर्कामध्ये. आणि दुसरी गोष्ट आता अशी झाली आहे की भाजपकडे जर तिकीट मिळणार नसेल तर पर्याय उपलब्ध झालेला आहे Ajit Pawar. आता मला सांगा की लोक तिकडे गेल्याचं दाखवून राष्ट्रवादी काँग्रेस खूप जोरात आली असं दाखवलं जाते. मग जर महापालिका निवडणूक पार पडली तर अशी परिस्थिती आहे का की विरोधकांचं म्हणजे महाविकास आघाडीची काही चांगल्या मोठ्या संख्येने निवडून येतील अजि आणि अजितदादा त्यांना घेऊन आपला महापौर करतील, अशी परिस्थिती आहे का? होणार काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची संख्या वाढली तरी भाजपलाच फायदा आहे. कारण पूर्वी आपण सत्तेत दोघं एकत्रच येणार आहे, फक्त पदं वाटून घेणे आणि आपली संख्या वाढवण्याचा प्रयत्न करणे.
सत्तेत एकत्रच येणार आहे.
महाविकास आघाडीकडे लोकांनी जाण्यापेक्षा आपल्याच मित्रांमध्ये विभागणी करणं आणि आपल्याकडे आपल्याच भोवती चर्चा केंद्रित करणं. जसं मागे आपल्याला आठवत असेल की शिवसेना भाजपचे कधी कधी वाद व्हायचे शिवसेना प्रमुख असताना, तेव्हा प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ते वाद मिटवायचे. पण त्या काळामध्ये सुद्धा एक सूत्र होऊन गेलं होतं की दोन्ही पक्षांभोवती चर्चा केंद्रित. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला काहीच किंमत नाही, म्हणजे त्यांना चर्चेतच येऊन द्यायचं नाही. वृत्तपत्रांचे मथळेचे मथळे सगळे राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजपभोवतीच केंद्रित. तसं आज पिंपरी चिंचवडचं तुम्ही पाहिलं का की राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar आणि भाजप यांच्या भोवतीच हे वातावरण के म्हणजे निवडणूक केंद्रित झालेत. पण मी परत सांगतो की अजितदादांनी इथे लक्ष घातलं की पार्थ पवारचं पार्थ पवारचं जसं मध्यंतरी प्रकरण भाजपने बाहेर काढलं अशी चर्चा झाली, ते प्रकरण उजेडात आलं.
नाही, मी मी तुम्हाला थांबवतो. त्या प्रकरणानंतरच अजित पवारांचे पिंपरी चिंचवडचे दौरे थांबले.
हो, तेच मी बोलतो, तेच बोल तेच त्याच मुद्द्यावरती मला बोलायचंय की अजितदादा जोपर्यंत आक्रमक प्रचार करत नाहीत आणि भाजपच्या भ्रष्टाचाराचा बुरखा फाडत नाहीत तोपर्यंत त्यांना पिंपरी महापालिकेत कोणीही उभं करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, Ajit Pawar विरोधात बोलायला गेले तर पार्थ पवार नव्हे, खुद्द अजित पवारांचे पाटबंधाऱ्याच्या काही फाईल अजूनही भाजपकडे आहेत. त्याच्यामुळे अजितदादा त्या सगळ्याला किती पुरून उरतात आणि आक्रमक प्रचार करतात का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. जर त्यांनी आक्रमकपणे प्रचार केला नाही तर एरे माझ्या मागल्या भाजपच्या सीट दोन चारनी कमी होतील, याच्या पलीकडे काहीच होणार नाही.
नाही, हे सगळं असताना अजित पवारांनी एक दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणण्यासाठी मी सर्वस्व पणाला लावेल.
मला प मुळा मुळात जो मुद्दा होता भ्रष्टाचाराचा, भ्रष्टाचाराचा मुद्दा हा निवडणुकीचा शंभर टक्के होऊ शकतो. दोन हजार सतराला राष्ट्रवादीचा पराभव झाला, तो भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती केला. भाजपने रान पेटवलं होतं. विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचं किरकोळ प्रकरण होतं, H B O T machine सत्तर लाखाचं पावणे तीन कोटीला, तीन चार प्रकरणावरती भाजपने रान पेटवलं आणि राष्ट्रवादीचा पराभव केला. आत्ता त्याच्या हजार पटीने प्रकरणं आहेत.
भाजपची आणि प्रशासकीय काळातली.
पण हवा तसा मुद्दा उचलत नाहीत.
उचलत नाहीत ते. राष्ट्रवादीची बोटचेपी भूमिका हा सगळ्यात मोठा त्यांचा घात करणार आहे. त्याचं कारण असं आहे, अजित पवारांचं पार्थ पवार प्रकरण आहे, त्याच्यामुळे Ajit Pawar लक्ष, पण त्यांचे तुमचे शागिर्द आहेत ना, त्यांनी बोलायला पाहिजे ना. तुम्हाला जर तुम्ही राष्ट्रवादीने आक्रमक प्रचार केला तर भाजपचा पराभव होऊ शकतो. इथल्या जनतेला सगळं तुम्ही कुठे सोशल मीडियामध्ये जा, सोशल मीडियामध्ये भाजपच्या विरोधात प्रचंड नकारात्मक भावना आहे, पण तरीसुद्धा राष्ट्रवादीची येईल असं एक नॅरेटिव्ह सेट केलं गेलंय, त्याच्या हे भाजप येईल. त्याच्यामुळे काय झालं की सगळे राजकीय पक्षाचे जे पराभूत मनोवृत्तीचे आहेत, राष्ट्रवादी उमेदवारी घेतली तर जाणार नाही, ते सगळे भाजपकडे चाललेत. हे बदलायचं असेल तर राष्ट्रवादीला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, महाविकास आघाडीला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, अन्यथा भाजप पुन्हा जैसे ते सत्तेवर येणार
नाही, परंतु आता मला सांगा, दोन हजार सतरा मध्ये भाजप निवडून आले या ठिकाणी, कुठले कुठले मुद्दे किंवा कुठला विकास केलाय त्यांनी?
नाही नाही आता बघा, दोन हजार सतरामध्ये भाजपने जो प्रचार केला होता की नको बारामती नको बारामती, भयमुक्त भयमुक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचारमुक्त कारभार, हा जो प्रचार केला होता तसं काही झालेलं नाही. सतरापासून टक्के दो पाच टक्केची टक्केवारी दहा टक्क्यावर गेली, काही पंधरा टक्के झाली. या शहरामध्ये पहिल्या महापालिकेच्या इतिहासात अशी घटना घडली की स्टँडिंग सभापतीला ए सी बीची धाड पडून त्यांना अटक झाली. ही सगळ्यात मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे की या शहरामध्ये भ्रष्ट भाजपचा नगरसेवक स्टँडिंग सभापती जो या शहरामध्ये ए सी बीची धाड पडून त्याला अटक होते.
नाही, परंतु हे सगळं तर लोक विसरून गेले आता.
नाही, लोक विसरलेत, पण ह्या लोक बाकीच्या लोकांनी बोलायला पाहिजे ना, हे कशामुळे झालं की तुम्ही एवढं लोक लोकांना विसरले तर लोक बाकीच्या लोकांनी आठवण करून द्यायला पाहिजे ना, की लोकांनी आठवण करून दिली तर लोकांना कळतं बाबा हे घडलं होतं. आणि आता बघा, शहरामध्ये गेली सहा वर्ष झालं दिवसाआड पाणी पुरवठा आहे. शहराला स्वच्छ पाणी मिळत नाहीये, लोकांना वाहतूक कोंडीचा त्रास होतोय, प्रचंड त्रास होतोय, लोकांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. पिंपरी चिंचवडमध्ये क कर संकलन विभागामध्ये जवळपास ऐंशी कोटीचा भ्रष्टाचार झालाय. लोकांना वाढीव टॅक्स लावलाय, जे आता स ज्या चुकीच्या नोंदी लावल्या आहेत, टॅक्सचा प्रॉब्लेम आहे, पर बांधकामाचा प्रॉब्लेम आहे, अनधिकृत बांधकामं वाढलेत, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टाचार आहे. आज स लेखा विभागामध्ये जर बघितलं की महापालिकेमध्ये जवळपास आठ ते दहा हजार कोटीच्या ठेवी होत्या, त्या आता साडेचार हजार कोटीवर आलेत. म्हणजे गेल्या सहा सहा सात आठ वर्षामध्ये जवळपास तीन चार हजार कोटीच्या ठेवी सगळ्या संपल्यात. म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार. आणि महापालिकेला विशेष म्हणजे आता पाच हजार कोटीचं दायित्व आहे. एवढी मोठी भांडवल कामं काढलेत की जे हजार दोनशे तीनशे कोटीचे जे अनावश्यक खर्चाचे प्रकल्प महापालिकेत राबवले जात आहेत, ज्याची ज्या शहराला खरं पाणी पाहिजे, महिलांना चांगलं शौचा शौचालय, जर महिला एखादी बाहेर कामानिमित्त पडली तिला शौचालय नाही आहेत, इथं स्वच्छतागृहाचे अभाव आहेत. म्हणजे साधे साधे गोष्ट आहे,
म्हणजे फक्त स्मार्ट सिटी म्हणून एक नंबरचं पारितोषिक आणायचं, परंतु खालची परिस्थिती मात्र वेगळी आहे.
तशीच परिस्थिती आहे. मग पहिली गोष्ट ना, महापालिका फक्त डॉक्युमेंट म्हणजे डाटा कलेक्शन करायच्या कामाला लागल्यात. शहरामध्ये महापालिकेच्या याच्यामध्ये फक्त वेगवेगळ्या कंपन्या ज्या नेमलेत ना, फक्त सर्वेक्षण करायचं आणि सर्वेक्षणाचा डाटा कलेक्ट करायचा आणि डाटावर महापालिकेनं र- देशामध्ये रा- म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीचे पुरस्कार प्राप्त केलेत. सद्यस्थिती वास्तव पूर्ण भयानक आहे आणि तसं खाली खालच्या कुठल्याही पातळीवर तशी परिस्थिती नाही आहे.
आता अनेक जण पक्षांतर करत आहेत, राष्ट्रवादी पक्षातून भाजपमध्ये जात आहेत, कोणी Sharad pawar यांच्या पक्षातून भाजपमध्ये जाते, कोणी भाजपमधून राष्ट्रवादीत येते. याचा दोन्ही पक्षांना काय फायदा होऊ शकतो?
याचा नक्कीच म्हणजे अ, पक्षांतराचा फायदा तर फक्त भाजपला होऊ शकतो असं मला म्हणायचं आहे. कारण राष्ट्रवादीकडे जाणारे किती पण निवडून येतील याची त्यांना शाश्वती नाही, त्यामुळे ते राष्ट्रवादीकडे जात आहेत आणि भाजपमधनं तिकीट कट होते म्हणून ते भाजपमध्ये जात, सॉरी राष्ट्रवादीमध्ये जात आहेत. तर त्यामुळं ह्या पक्षांतराचा सगळ्यात जास्त फायदा हा भाजपला होईल असं मला वाटतं. त्या
नाही, हे सगळं असताना राष्ट्रवादी निवडून आली महानगरपालिकेत तरी भाजप सोबतच आहे, भाजप सोबत जिंकलं तरी राष्ट्रवादी सोबतच आहे.
या दोन्हीचा फायदा भाजपलाच होणार आहे. कारण के जर आपण केंद्रापासून राज्यात राज्यातही बघितलं तर राष्ट्रवादी सोबत राष्ट्रवादीला भाजप सोबत भाजपसोबत जाणं क्रमप्राप्तच आहे. कारण राष्ट्रवादी जर विरोधात गेली तर वरून अजितदादाचे प्रकरण आहेत, पार्थ पवारांचे प्रकरण आहेत, हे भाजप शंभर टक्के काढणार. त्यामुळं हा सगळं गणित जर बघितलं तर याचा सगळा पक्षांतरांचा आणि फोडाफोडीचा फायदा हा फक्त भाजपला होणार आहे. आणि त्यामध्ये महाविकास आघाडी प्रचंड बॅकफुटवर आहे. महाविकास आघाडीमध्ये आज किती उमेदवार निवडून येतील याचं त्यांनाच आकडा सांगता येत नाहीये. त्यामुळे ह्या सगळं जर शहराचं सध्या वातावरण बघितलं तर फक्त भाजप केंद्रित बनत चाललंय असं तरी दिसतंय एकंदरीत आत्ता तरी.
एका वाक्यात सांगायचं झाल्यास सध्या पारडं कोणाचं जड आहे?
सध्या फक्त भाजपचं पारडं जड आहे.
काय वाटतं
नाही, मला तसं वाटत नाही. भाजपचा भ्रमाचा भोपळा फुटू शकतो, पण ते लोकांना जर ल- ह्या विरोधकांनी किती हे प्रकरण लावून धरलं तर भाजपच्या भ्रमाचा भोपळा फुटू शकतो शंभर टक्के.
सर, काय म्हणणं आहे?
नाही, सत्तेवर भाजपच येईल, ध्यानात ठेवा. कारण का, त्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी ही बाकी सगळे एवढे गहाळ आहेत. अजूनही आज महिना राहील, महिना कुठले, वीस दिवस राहिले फक्त प्रचाराला.
वीस दिवस राहिले,
वीस दिवसामध्ये काय लोकांपर्यंत पोहोचणार? यांनी लोकांपर्यंत लोकांना जे ओपिनियन मेकर असतात, ओपिनियन मेकर हे यांचे नेते आहेत, जे काहीच बोलत नाहीत.
जे सात आठ वर्षात पोहोचले नाही ते
पुढच्या पंधरा दिवसामध्ये लोकांपर्यंत काय पोहोचणार? लोकांच्या मनामध्ये भाजप इतकी सेट झाली आहे मोदी, फडणवीस आणि बाकी सगळे यांच्यामुळे. त्याच्यामुळे मला नाही वाटत हे लोक काही करू शकतील. अजून यांच्यामध्ये दम आहे, त्यांची भाषा फक्त मतं खरेदी विक्रीची आहे, त्याचा काही उपयोग नाही.
नाही. मग अजित पवारांच्या सर्वस्वाचं काय आता?
Ajit Pawar Ajit Pawar इथं आले, मैदानात उतरले ना तर शंभर टक्के त्यांची महापालिका होऊ शकते.
सर्वस्व पणा पणाला लावले त्यांनी ते. नाही, परंतु आता Ajit Pawar येण्यासाठी वाट बघावी लागणार आहे.
त्यांनी इथे येऊन मैदानात उतरलं पाहिजे.
कुठलं प्रकरण निघलं परत तर Ajit Pawar येणार नाहीत, कारण तुम्ही पार्थ पवारांचं प्रकरण बघितलं आणि त्यानंतर त्यांचे दौरे एकदम थंड झाले.
राज्यामध्ये एकमेव महापालिका आहे जिथं अजित पवारांची महापालिका हातात येऊ शकते, अन्यथा अजित पवारांनी महापालिका विसरावी.
अशी परिस्थिती आहे. राज्यामध्ये एकोणतीस पैकी एकही महापालिकेमध्ये अजित पवारांची सत्ता येण्याची सुतराम शक्यता नाही, फक्त Pimpari Chinchwad आहे. आणि जर अजित पवारांना ते जर नको असेल तर त्यांनी आपलं तिथं बसून पुण्यात बसूनच बारामती हॉस्टेलला मुलाखती करा, तिथूनच प्रचार करावा, काही उपयोग नाही होणार. भाजपने इथं रान पिंजून काढलेलं आहे, लोक पण पोहोचलेले आहेत, त्यांचे उमेदवार कोण आहेत ते माहीत नाही. भाजपने त्यांचे उमेदवार कोण ते सांगितलं, ते प्रचाराला लागले, अर्धा अधिक प्रचारही झाला आहे.
नाही, मला सांगा, दोन हजार सतराला ज्या अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये बसून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या होत्या, तेच आज Ajit Pawar बारामती हॉस्टेलमध्ये बसून मुलाखती घेत आहेत.
भाजपने स्ट्रॅटेजी अशी केलेली आहे, Devendra Fadnavis आंनी त्यांचे हातपाय बांधलेले आहेत. त्यांना सांगितलं आपण स्वतंत्र लढू. याच्यामध्ये सगळ्यात मोठा भाजपचा डाव आहे राष्ट्रवादीला पुणे, Pimpari Chinchwad आणि जिल्ह्यातून हद्दपार करायचं. राष्ट्रवादी जिल्हा परिषद सुद्धा ताब्यात घेणार, Pune Mahapalika ताब्यात घेणार आणि Pimpari Chinchwad सुद्धा ताब्यात, हे भाजप भाजप ताब्यात घेणार. कारण त्यांनी अजित पवारांच्या तोंडावर चिकटपट्टी लावली, तुम्ही बारामती हॉस्टेलला बसून इकडं तुम्ही हे करायचं नाहीये. ही पद्धत आहे राष्ट्रवादी भाजपने आपले Devendra Fadnavis आंनी सांगितलं तुम्ही आमच्यावर टीका करायची ना, आम्ही तुमच्यावर टीका करायची. अरे कुठली निवडणूक जिंकणार? जर राष्ट्रवादीनी भाजपचे कपडे फाडले, सगळी प्रकरणं बाहेर काढली, लोकांपर्यंत पोहोचलं तर राष्ट्रवादीला मतं देणार लोक, नाहीतर ज्यांच्या छत्तीस जागा आहे ना ते वीसवरती खाली येतील, अशी परिस्थिती आहे. ते बोलणार नसतील ना तर त्यांनी महापालिका विसरावी, त्यांनी बोलायला पाहिजे, रान पिंजून काढायला पाहिजे. त्यांचे सगळे भाजपकडे नाही तितके रथी महारथी तोलामोलाचे पुढारी वक्ते राष्ट्रवादीकडे आहेत, परंतु त्यांच्या तोंडावरची चिकटपट्टी आहे, ते जोपर्यंत बोलत नाही त्यांनी तोपर्यंत सत्तेची स्वप्न महापौर वगैरे विसरावं, त्यांना जास्तीत जास्त उपमहापौर भागीदार करतील.
काय वाटतं एका वाक्यात?
Pimpari Chinchwad महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता येईल, पण मागच्या वेळे इतकी संख्या येईल ह्या भ्रमामध्ये त्यांनी राहू नये, कारण मागच्या वेळच्या आणि आत्तामध्ये फरक आहे. मागच्या वेळेस लक्ष्मण जगतापांसारखा एक कुशल राजनीती राबवणारा व्यक्ती या शहराचं नेतृत्व करत होते. आणि दुसरी गोष्ट, महेश लांडगे आणि आझम पानसरे या तिघांच्या बळावरती राष्ट्रवादी भाजपची संख्या तीनवरून सत्याहत्तरवरती गेली आणि पाच अपक्ष त्यांनी अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. मात्र आज शंकर जगताप यांच्याकडे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली असली तरी खुद्द शंकर जगतापांनाही माहिती आहे की लक्ष्मण भाऊंना आपल्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. राहता राहिला मुद्दा पिंपरी मतदारसंघ याच्या भोसरी मतदारसंघाचा, तर भोसरी मतदारसंघामध्ये महेश लांडगे यांच्याबद्दल अनेकांना नगरसेवकांमध्ये आणि लोकांमध्ये काहीशी नाराजी आहे. अगदी कुदळवाडीचं प्रकरण असेल किंवा एकाधिकारशाहीनी त्यांचं जे वागणं आहे त्या गोष्टीला बरेच लोक विरोध करतात आणि म्हणून त्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की अजित गव्हाणे यांनी प्रशंसनीय अशा प्रकारची मतं तिथे घेतली आणि आज पण आपण पाहतो की भोसरी मतदारसंघातले नगरसेवक मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर चाललेले आहेत आणि याचा परिणाम अर्थात काय होतो हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. राहता राहिला पिंपरी मतदारसंघाचा मुद्दा, तर अण्णा बनसोडेंना राष्ट्रवादी काँग्रेसनी सोलापूरला टाकलेले, त्याच्यामुळे ह्या मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद असून करणार काय? या मतदारसंघामध्ये अमित गोरखे हे भाजपचे खऱ्या अर्थाने सेनापती असतील, ते कितपत हे करतील, कारण या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे वाद सुरू आहेत. पिंपरी मतदार पिंपरी गावातल्या मतदारसंघामध्ये माजी महापौर आणि लोकसभा उद्धव ठाकरे गटातर्फे लढलेले संजोग वाघेरे यांचं भाजपमध्ये येणं चाललंय, म्हणजे त्यांच्या मुलाला भाजपमध्ये प्रवेश द्यायचा आणि उमेदवारी द्यायची असं जे चाललेले असताना संदीप वाघेरे अस्वस्थ आहेत. मग या परिस्थितीमध्ये काही होऊ शकतं, एक आत आला तर एक बाहेर जातोय आणि त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये संख्याबळ भाजपचं निश्चितपणे घटणार आहे, पण सत्ता भाजपचीच येईल.
शेवटचा प्रश्न, कळीचा मुद्दा काय असणार महानगरपालिकेच्या निवडणुकीत?
भ्रष्टाचारच असणार आहे.
काय
नाही, भ्रष्टाचाराचा मुद्दा प्रमुख असेल.
भ्रष्टाचाराचाच असणार आहे, तो असला पाहिजे तरच यांना निवडणूक जिंकता येईल, तर निवडणूक रंगल, नाही तर सगळं सपक नुराकुस्ती.
भ्रष्टाचार आणि भाजपने जे मोठ्या प्रमाणात गेल्या निवडणुकीपासून पक्षांतर घडवून आणण्याचा कार्यक्रम सुरू ठेवला आहे, हे दोन्ही मुद्दे असतील.
बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजपचं पारडं जड आहे, परंतु विरोधक कमी पडतायत आणि त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे तो गेल्या काही वर्षांमध्ये विरोधकांनी उचलून धरला नाही आणि त्यामुळंच त्यांच्यावरती ही परिस्थिती आलेली आहे. आणि दुसरीकडं राष्ट्रवादी पक्षाचे जे नेते आहेत, जे अध्यक्ष आहेत Ajit Pawar, हे देखील कुठेतरी बांधले गेलेले आहेत, तर त्यामुळंच पिंपरी चिंचवडमध्ये ते येत नाहीत आणि त्यामुळंच त्यांना बारामती हॉस्टेल या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती घ्याव्या लागत आहेत. त्यामुळं संमिश्र प्रतिक्रिया आहेत, परंतु काही दिवस उरलेले आहेत आणि या दिवसामध्ये महाविकास आघाडी किंवा Sharad पवारांची राष्ट्रवादी अशी काय जादू करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpari Chinchwad, पुणे.